नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज ना शापूच्या भाजीपासून एक रेसिपी आणलेली आहे. एवढी सुंदर रेसिपी आहे, ज्यांना शापूची भाजी आवडत नसेल ती मागून मागून खातील अशी रेसिपी आणलेली आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, मी स्वच्छ अशी शापूची भाजी धुवून आणि कापून घेतलेली आहे आणि बारीक कापलेली आहे, मोठी कापायची नाही आपल्याला. आणि त्याच्यासाठी कोथिंबीर लागणार आहे, लसूण लागणार आहे, हिरवी मिरची आणि अद्रक, असं सगळं आपल्याला हे घेऊन वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेते. कोथिंबीरचे देठेसुद्धा घालून घ्यायचे त्याच्यामध्ये, त्याचा स्वादसुद्धा छान लागतो त्याच्यात. असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला हिरवं आणि नंतर पुढची कृती करू. शापूची भाजी ही आयुर्वेदामध्ये खूप छान तिला स्थान आहे, कारण ती पोटाच्या आजारांवरती किंवा असं काहीही आपले आजार असतील त्याच्यावरती खूप उपयोगी अशी शापूची भाजी आहे. शापूची भाजी आता छान कापून घेतलेली आहे. त्याच्यात मी टाकणार आहे बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ. एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ. आता आपल्याला थोडे मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट आहे, गरम मसाला, हळद आणि हे घरगुती लाल तिखट आहे, काश्मीरी लाल, आणि हे आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आपल्याला, कारण शापूची भाजी आहे. शापूची भाजी थोडीशी अशी तिखटाचा प्रमाण असतो त्याच्यामध्ये, छान असं तीक्ष्ण. जिरं घालून घेतलेले आहे एक चमचा आणि आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. जिरं याच्यासाठी घालायचं आहे, खूप छान पचायला हलकी बी जाते आणि मस्त. आता वाटण घातले, हिरवं वाटण करून घेतलेलं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर. आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला. पाहायचं आपल्याला किती आपल्याला पाणी त्याच्यात लागणार आहे किंवा काय लागणार आहे, असं सगळं घोळून घ्यायचं आहे. एक जुडी मोठी होती शापूची भाजी, ती पूर्ण घेतलेली आहे. आता 2 चमचे सफेद तीळ आहे, तीळ घालून घ्यायचे. तिळाचा स्वाद छान लागतो त्याच्यामध्ये आणि दिसायलाही छान दिसतं. आता आपल्याला पाण्याचे हपके मारून मारून पीठ मळून घ्यायचं आहे.
सगळं एकत्र करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मला थोडंसं त्याच्यामध्ये पीठ कमी वाटत आहे म्हणून मी परत थोडं अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाने शेपूच्या भाजीत खूप छान स्वाद येतो आणि आपल्याला हे बनवायचं आहे पोटभरीची किंवा असं चहाबरोबर खायची, त्याच्याला चटणी नाही लागणार, सॉस नाही लागणार, असंच खाऊ शकणार अशी रेसिपी बनवायची आहे. खूप सुंदर होते आणि करायलाही सोपी आहे. पीठ असं मळायचं आहे, त्याच्या अशा मुटक्या होत आहेत असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचं नाही. झालेलं आहे पीठ मळून. आता एक चाळण घेतलेलं आहे. चाळणीला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे खाली पीठ चिटकणार नाही. आता आपण पीठ झालेलं आहे मळू, त्याचं एक एक गोळा करून असे छान रोल करून घ्यायचे आहे. रोल म्हणा, मुटकी म्हणा, असं करून घेऊन आपल्याला चाळणीत ठेवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, इतकी सुंदर छान होते ही रेसिपी, नक्की करून पहा. आता आपण सगळे करून घेऊ रोल. आणि पाणी ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे पाणी, त्याच्यात चाळण ठेवू आणि वाफवून घेऊ. 10 मिनटं अशी वाफवल्यानंतर छान शिजून तयार होतील आपल्या शापूच्या भाजीच्या वड्या. अप्रतिम आहे का नाही? बाजरीच्या पिठापासून हेल्दी रेसिपी आणि शापूची भाजी खायला तर सुंदर लागतेच. सुरी घातलेली आहे, अजिबात चिटकत नाही. आपल्या शापूच्या वड्या तयार झालेल्या आहेत शिजून. गॅस आता बंद केला आहे आणि परत थोडं 5 मिनटं मी ठेवणार आहे आणि थंड करून घेणार आहे. थंड झालेल्या आहेत आपल्या वड्या. आता आपण छान कट करून घेऊ. मैत्रिणी पहा, तुम्हाला शापूच्या वड्या अशा करून बाजरीच्या पिठामध्ये आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला ह्या बाजरीच्या पिठापासून शापूच्या वड्या कशा वाटल्या हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण वड्या छान कुरकुरीत करून घेऊ. तुम्ही तळूसुद्धा शकता किंवा आपण तव्यावरती किंवा फ्राय पॅनवरती असं छान कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही परतून वड्या कुरकुरीत करून घेऊ शकता. त्यासुद्धा खायला तेवढ्याच चांगल्या लागणार आहेत, अजिबात त्याचासुद्धा स्वाद कमी होणार नाही. अशा आपल्या शापूच्या वड्या खमंग, रुचकर आणि कुरकुरीत होणार आहेत.
बुडबुडे येत आहेत तोपर्यंत अजिबात आपल्याला तेलाला हात लावायचा नाही. थोडेसे बुडबुडे कमी झाले का आपण झाऱ्याने थोडंसं हलवून घेऊ, म्हणजे आपल्या वड्या तेलामध्ये कुस्करत नाही किंवा छान असं कुरकुरीतपणा येतो त्याला. आता तेल थोडंसं झालेलं आहे थंड, म्हणजे बुडबुड्या कमी झालेल्या आहेत. छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला गॅस आणि कुरकुरीत होस तोपर्यंत वड्या तळून घ्यायच्यात. शापूच्या भाजीच्या वड्या करायचं महत्त्व हे की काय काय लोकांना अशी शापूची भाजी आवडत नाही खायला, पण ही अशी ट्रिक करून पहा, नक्की शापूची भाजी आणून आणून खातील वड्या बनवून. कधीही करू शकता तुम्ही ह्या वड्या आणि 2 दिवस पण टिकणाऱ्या ह्या शापूच्या वड्या आहेत. छान खमंग कलर आलेला आहे त्याला आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही अशा प्रवासाला गेलात तर ह्या शापूच्या वड्या करून घेऊन गेलात तर त्याच्यासोबत तुम्हाला चटणी किंवा सॉससुद्धा लागणार नाही. चहाबरोबर अशाच तुम्ही खाऊ शकणार. अशा खमंग वड्या झालेल्या आहेत. कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण काढून घेऊ. ताटात टाकताना छान आवाज येतो, अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आपण आता सगळ्या तळून घेऊ. किती कलर मस्त आलेला आहे त्याचा. बाकीच्या सुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत सगळ्या त्याचप्रमाणे कुरकुरीत. पहा नक्की करून शापूच्या बाजरीच्या पिठातल्या वड्या. नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये कळवा कशा झाल्यात त्या. कलरही इतका अप्रतिम येतो त्याचा आणि कुरकुरीत छान झालेला आहे, खरखर असा आवाज येतोय. तुम्ही पाहू शकता, मोडून दाखवते मी, आतमध्ये तेवढ्याच खमंग कुरकुरीत झालेले आहेत. नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मी खाऊनही बघितली, एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय आणि खायला पण खमंग झालेले आहेत. स्वाद अप्रतिम झालेला आहे. मैत्रिणींनो नक्की करून पहा बाजरीच्या वड्या शापूपासून. बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.